हाय, नमस्कार, मी आहे संध्या. Shivshruti Creationमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आता माझं सगळं काही काम झालेलं आहे. आता आम्ही सगळं, मी आणि श्रुतिका, श्रेयश, आई, आम्ही चौघंही आता सराफ कट्ट्याला जाणार आहे, कारण की ना उद्या यांच्या पप्पांचा बड्डे आहे. त्यानिमित्त आम्हाला काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे आणि गिफ्टमध्ये चांदीचं जास्त मोठा नाही आहे, साधा आपलं छोटासं असं आणि चांदीचं ब्रेसलेट किंवा खडा घ्यायचा आहे. त्यासाठी आता आम्हाला सराफ कट्ट्याला जावं लागेल. आणि आता परदेशी मुलं आले की आम्ही सगळेच नाश्ता वगैरे करून मग आता जाणार आहे. आणि दुपारच्याही स्वयंपाक वगैरे सगळंच काम झालेलं आहे, कारण की बाहेरून आल्यानंतरही घरात कामं करायला नको वाटते, कारण की उन्हामुळं ना जास्त असं दमल्यासारखं होत असते, म्हणून लवकर स्वयंपाक करून घेतलेला आहे. आता आता परदेशी आता जाणार आहे. बघू आता म्हणजे काय, आता म्हणजे आम्हाला जसं पाहिजे होतं तसं मिळतं की नाही, आता म्हणजे बघणार आहे. चला आता आता आम्ही चौघंही चाललेलं आहे सराफ कट्टेवर. आता की म्हणजे काही घ्यायचं काही नाही, बऱ्याच दिवसापासून मला म्हणजे काहीतरी घ्यायचं असं वाटत होतं. मग आता म्हणजे माझे ब्लाऊजचे आणि ते वगैरे शिवलेले तर पैसे आलेले होते, तेही साठून आता यांच्या पप्पांसाठी एक गिफ्ट घ्यायले की जास्त सोन्याचं जास्त मोठं नाही आहे, साधा आपलं छोटाच घेतलेला आहे. आता पूर्णपणे आम्ही पोचलेलं आहे की सोनाराच्या दुकानात, की आता आम्ही इथं बरेच दादांना आम्ही व्हेरायटीज दाखव म्हणत होतो, पण त्यांनी म्हणत होते बनवून घ्यायचं. आम्हाला पाहिजे होतं की लगच्या लगेच पाहिलं. मग हा एक कडा छान होता, डिझाईन आम्हाला जसंच पाहिजे होतं तसं यांच्याकडे अवेलेबल होतं. मग तेही आम्ही घेऊन आता चाललेलं आहे की तेजही एका तोळ्याचं 800 रुपये होता, की प्रत्येकचं की जोडव्याचं आणि पैंजणाचं प्रत्येकचं वेगळं वेगळं होतं.
दाखवते साईज तुला. आता हाताचे नेले यांच्या अंदाजावर घेऊन चालले. ते मुलालाच पाठवते मग त्याच्या साईजचे द्या. येते काय मोठे साईज.
आता थोड्याच वेळात आम्ही घरी पोचलेलो आहे की जास्त ऊन असल्यामुळं इतकी गरम गरम होत होती, वाफ असं तोंडाला जळायला लागत होतं, इतकं भयंकर ऊन आहे बाहेर. आणि घरी आलेले पहिलं लिंबू पाणी करून पिलेलं आहे, मग थोडंसं बरं वाटलं. हा एक गिफ्ट आहे यांच्या पप्पांसाठी की ह्याच्यात ना कडा आहे, ब्रेसलेटमध्ये डिझाईन नाही आवडलेलं होतं. बरंच 2-3 शॉप आम्ही बघितलं होतं, पण त्यात डिझाईन काही आवडलेलं नाही आहे. हा कडा आम्हाला मला आवडलेला आहे. आता यांचे पप्पा आलेच की आता देणार आहे, कारण की भरपूर काम आहे ते की त्या दिवशीचं उरलेलं खवा आणखीन आहे. आता त्याचं खव्याची पुरी करायची का का जामून करायचे, आता आईंना विचारणार की काय करायचं काय नाही. चला, ह्यांचे पप्पा आलेला आहे 4 वाजता घरी, की यांना कधी द्यायचं कधी नाही असं वाटत होतं मुलांना. मी म्हणत होते उद्या द्यायचं, की मुलांना म्हणत होते नाही मम्मी आत्ताच द्यायचं. ठीक आहे म्हणून यांच्या पप्पांना आत्ताच दिलेलं आहे. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आता
कडा आहे.
वाळ्या लवकर.
थांबा, थांबा. ते फाकून असं घाललंय.
होय.
एवढं मोठं काय खेळ.
कसलं भारी दिसायलंय ते. बघा ती वाघाचं.
अन्नाच्या.
हाय, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आता सकाळची वेळ झालेली आहे, सकाळचे 11 आणि यांचे पप्पाही कामावर जायची वेळ झालेली आहे. आणि श्रुतिकांना ओवाळून घेत होती त्यांच्या पप्पांना, कारण की माझं थोडंसं प्रॉब्लेम असल्यामुळे मी काही त्यांना ओवाळू शकले नाही आहे. श्रुतिकांना आरतीचं ताट आईने करून दिलेलं आहे आणि त्यांनी औक्षण वगैरे करून घेत होती श्रुतिका. आणि त्यांच्या पप्पांनाही सुट्टी नव्हतं की पूर्ण मूडच ऑफ झालेला आहे, कारण की इलेक्शन असल्यामुळं गर्दी भरपूर आहे, त्यासाठी त्यांना सुट्टी वगैरे काहीच नाही आहे. मग घरीच साधा छोटासा करत आहे.
धन्यवाद. माझेच पैसे मलाच देतो.
आणि संध्याकाळचीही वेळ झालेली आहे त्यांच्या कामावर जायची. 7ची, 11ला जातात, 3ला येतात. मग नंतर संध्याकाळच्या 7ला जाऊन मग रात्रीचे 1-2 वाजता त्यांना यायला. तसंच 7च्या दरम्यान दादा आणि ताई आलेला आहेत केक वगैरे घेऊन आणि ह्यांनीही बाहेरून पार्सल मागवलेलं आहे. घरीच छोटासा साधा आम्ही ह्यांच्या बड्डेचा साजरा करून झालेला आहे. सर्वच कमेंटमधून सांगा ह्यांचं बड्डे कसे झालं काही नाही, नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा.
Happy birthday to you. Happy birthday to you.
कोणाला तर कुठं तर बघितले असं वाटायला.
ये खातो का?
नको.
ये.
या.
हा.
मधनं सारखा तुम्ही फोटो तर काढा नाही कसं करा.
हम्म.
फोटो
खावा की.
त्याला
नीट काढा फोटो.
हा.
हा, ये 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 माझ्याकडे बघ. तू मामाला केक करणार आहे का? चालतो मामाला केक तू. चालतो मामाला.
हम्म.
त्याला एकच जण मामा माहिती आहे है ना? होय.
हे माझा कुठं आईचा मामा म्हणताय हा ना?
चार संध्या.
ए, बस नको.
खा की.
अर्धा संपायला येतोय.
राव संपू दे. ठीक आहे सर. चार लेकरं पण चारा, तू पण.
अरे भैया.
ए, एवढं थोडं थोडं एवढंसं घ्या तर रे.
सरक ग मम्मी.
जरा रस्ता आहे.
ए मम्मी, सरक.
लावतो मी तो का तोंडाला केक बिक काय.
नको रे. कामाला जायचं.
अगे तुला फोटो काढ म्हणलंय.
काढलं रे भैया.
ए काढ काढ, व्हिडिओ मध्ये आला पाहिजे.
Shivshruti Creation. आज यांचा बर्थडे होता.
टेस्ट चांगली आहे का रे केकची? भारी का हो? किती आणला होता?
कलर कलर बघून घेतली तू.
भैया सरक.
स्ट्रॉबेरी.
सगळे काळे काळे सुद्धा तिथे. छान आहे.
ते कलर.
त्यांचा बड्डे वगैरे झालेला आहे. आता माझी भाची म्हणजे कोणाचं काही बघितलं तसंच करायला जाते. हा बघा, तिचे व्हिडिओ पूर्णपणे बघा.
कर कर कर. हो कसं असं कर असं. जय जय राम. असं हो कसं. कर कर कर. हो कसं असं कर असं. जय जय राम. असं हो कसं.